नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 16 जून 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे रविवारचा आहे. क्रोधिनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाची दशमी आहे. नक्षत्र हस्त आहे. योग वर्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतिल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो गर आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिकाल आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:50 ते 5:32 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:03 ते 12:51 असणार आहे. गुलिकाल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय आपण घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी 5:32 ते 7:14 आणि यमगंड काळ दुपारी 12:27 ते 2:09 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 6व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. जे आपले कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या काही गोष्टी तुम्हाला समजू शकतील, मात्र दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 5व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे तुमचे जे रिलेशनशिपमध्ये व्यक्ती आहे त्यांच्यावर पुढे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. आजच्या दिवशी काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल. घरातल्या व्यक्तींमध्ये नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे आज तुमचा मूडसुद्धा खूप चांगला दिसून येईल. फिरणं वगैरे होईल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील आणि ती कामं पूर्णसुद्धा होताना दिसेल. आज तुमचा कॉन्फिडन्ससुद्धा खूप चांगल्या प्रकारे दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काय चांगले लाभ संभवतात. महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा होऊ शकेल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. खास करून जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या नवीन नवीन संधी आजच्या दिवशी तुमच्याकरता येतील. याचप्रमाणे थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
Sides.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं हाती घेऊ नका. स्ट्रेस, टेन्शन आजच्या दिवशी थोडंसं जास्त प्रमाणात जाणवेल. महत्त्वपूर्ण कामाला आरंभसुद्धा करू नका. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकते. घरातले जे तुमचे मित्रपरिवार असेल त्यांच्याकडे बाहेर फिरायला त्यांचा योग संभवतो. त्यांच्याबरोबर काही महत्त्वपूर्ण सल्ले सुद्धा तुम्हाला मिळू शकतात. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनु राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी तुम्ही घेऊ शकता किंवा त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही कामं आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मात्र तुमचे जे वैवाहिक जोडीदार असतील त्यांच्यावर वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील. त्या संदर्भात काळजी घेणं आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुमचा मूड, तुमची एनर्जी, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारे दिसून येईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. भाग्याची साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. मात्र आजच्या दिवशी ते काही चांगले लाभ संभवतात. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावरच कालावधी चांगला जाईल. दिवस तुमच्यासाठी आजचा मात्र अशुभ फलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. जर विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येते. घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग येणार 2 ते 3 दिवसात होऊ शकतील. त्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस मात्र तुमच्यासाठी आजचा शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 16 जून 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. धन्यवाद.